हॅलो.
हॅलो.
हां, बोला ताई.
हा ताई, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
हा हा, अहो ताई, माझा छोटासा अनुभव होता.
सांगा ना, सांगा ना.
हा हा, मी बरेच दिवस सांगेन म्हणते.
हां, हां.
हा, तर सांगायच भेटलं नाही.
हां, बोला ताई.
हा हा, अहो हे आमचे मिस्टर आहेत ना, त्यांनी गणेश जयंतीला हे जे आमच्या घराच्या समोर आहे ना बिल्डिंगच्या ते रुईच्या झाडाचं रुईचं झाड आहे.
हां. हां. हं.
तर गणेश जयंतीला कसं त्याची फुलं घालतात ना रुईच्या झाडांचे गणपतीला, मग त्यांनी गणपतीला तोडले होते आणि त्यांचा चुकून हात त्यांना डोळ्याला लागला आणि त्यांच्या दिवसभर लक्षातच आलं नाही की ते रुईचा हात लागलाय.
हां, हां, हां. हां, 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 हां. अच्छा. अय्या! अरे, अरे, अरे!
म्हणून ते म्हणतात माझ्या डोळ्यात असं पाणी येतंय, टोचतंय आणि थोडं थोडं अंधुक दिसायला लागलं, दिसतच नव्हतं एका डोळ्याने नीट.
अरे बापरे! आई गं!
ते म्हणतात एका डोळ्याने मला नीट दिसतंय आणि एका डोळ्याने दिसतच नाहीये. आणि हे दिवसभर हे असंच चाललं होतं.
अय्या!
आणि संध्याकाळी आल्यावर मला म्हणले, अगं मला एका डोळ्याने नीट दिसतच नाहीये कामावून आल्या आल्या, आणि पीसीवर काम करायला लागतं ना, ते पोलीस आहेत म्हणलं, मग ते त्यांना एका डोळ्याने दिसतच नव्हतं नीट.
बापरे! हां, हां. अरे बापरे! हो. खरं. हं, हं.
आणि रात्री मी रात्री झोपताना त्यांना म्हटलं, अहो तुम्ही रुईच्या झाडांचे फुलं तोडले होते ना, तुमचा हात लागला काय डोळ्याला?
हां.
ते म्हणते हा असंच काहीतरी झालं असेल म्हणले, मला दिसत नाही.
हां.
आणि ते रुईचा चीक लागला की दिसत नाही ना परत.
नाही. हो, बरोबर.
ते खूप घाबरले, म्हणलं आता एका डोळ्याने कसं दिसणार म्हणले आता, म्हणून मग घाबरले खूप.
हां, हां, हां.
रात्रभर नामस्मरण करत बसले स्वामींचं. स्वामींना म्हणले मला एका डोळ्याने नीट दिसू द्या म्हणले, मी हे पेढे घेऊन येईन म्हणतात.
हां. हां, हां.
आम्ही प्रत्येक गुरुवारी आरतीला जातो ना मठामध्ये, तर म्हणले प्रसाद घेऊन येईन, पण मला एका डोळ्याने नीट दिसू द्या म्हणले.
हां, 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 हां. अरे! हां, हां.
मग त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठले आणि डोळ्यांच्या डॉक्टरकडे गेले, नंबर लावला.
हां, हां.
आणि त्यानंतर ते म्हणले की ड्रॉप दिले त्यांनी, तिथे टाकले. आणि ते म्हटले आज हे दिवसभर टाकून बघा, नाही जर दिसायचं हे झालं तर मग परत मग बघू म्हणले, परत बोलवणार म्हणले, परत या म्हणले.
हं, हं. हां, हां, हां.
मग त्यांनी ड्रॉप टाकला आणि घरी पण टाकायला एकच दिवस आम्ही ड्रॉप टाकला आणि त्यांच्या दिसायला लागलं त्या डोळ्याने.
आई गं! अरे वाह!
आणि त्याचे ते बुबुळाला सूज आली होती, ते त्यांनी सांगितलं ते चिकामुळे की नाही बुबुळाला सूज आली होती आणि त्यामुळे ते दिसत नव्हतं.
अरे बापरे! अच्छा.
आणि मग ते नंतर त्या दिवशीच नॉर्मल झालं.
हां, हां, हां. बघा म्हणजे किती ना ताई.
त्याच्यानंतर हा आणि त्या दिवशीच पूर्ण नॉर्मल झाला आणि एका दिवसात होता तसा झाला.
अरे वाह!
स्वामींना म्हणले होते ते होता तसा उद्या डोळा, मग मी पेढे घेऊन येईन म्हणले.
हां.
आणि मी म्हणले हे अनुभव मी ग्रुपवर पण शेअर करेन असं मी म्हणलं होतं स्वामींना.
हां, हां. अच्छा, अच्छा. हां.
आणि त्यानंतर डोळा गणेश जयंतीनंतर तो डोळा झाला सरळ परत झाला.
हां, हां. छान.
आणि ग्रुपवर आम्ही शेअरच केला नाही ना हा व्हिडिओ, म्हटलं ग्रुपवर शेअर हा युट्यूबला शेअरच केला नाही मी हा.
आपलं YouTubeला शेअरच केला नव्हता. हां.
मला पण बरं नव्हतं त्यामुळे राहूनच गेलं. आणि त्यानंतर एक दोन तीन दिवसापूर्वी माझ्या पण एका डोळ्यातनं पाणी यायला लागलं आणि दुखायचं सारखा डोळा.
हां. हां.
माझं झाल्यानंतर मुलाच्या दोन्ही डोळ्यातनं घाण यायला लागली, त्याचे डोळे डोळे सर्दीमुळे दोन्ही डोळे चिपक, त्याला काल दवाखान्यात नेऊन आलं.
अच्छा, हां. हां.
आज मुलीच्या डोळ्यात पाणी येत होतं दिवसभर.
अच्छा.
तिचा डोळा तर डोळा आल्यासारखा एक डोळा लालच आहे तिचा. म्हटलं मी शेअर केलं नाही त्याच्यामुळे हे सगळ्यांच्या डोळ्यांना त्रास व्हायला लागला ते, म्हणून म्हटलं आज
अरे! <chuckles> हां. नाही होईल ते, तरी पण डॉक्टरांकडे वगैरे जाऊन यायचं.
नाही डॉक्टरकडे जाऊन आणलं की ते इन्फेक्शन झालंय.
आणि आता ना ऊन खूप आहे ना ताई, त्यामुळे डोळे येतायत.
हा हा
आमच्या शाळेत पण खूप मुलांचे यायला लागले.
हा मग ते शाळेत आज बाई म्हणल्या घरी जातो मग बाकीच्या मुलांना होईल.
मग मी लगेच डॉक्टरांना बोलावून घेतलं. बरोबर.
हा मग तिचा पण आज आज दाखवून आणलं. <laughs> सगळ्यांच्या डोळ्याच हे सुरू झालं त्याच्यानंतर त्रास.
हं. हो, नाही उष्णता वाढली की होतं ना ताई ते.
हा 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 आता हाय व्यवस्थित आता.
हां. हो ना, छान होईल तुमचं सगळं छान होईल बघा ताई.
हा मग त्यानंतर आम्ही पेढे पण नेऊन आणले आणि स्वामींना दाखवून आलो पेढे.
वाह, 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 वाह!
हा आता स्वामींचे आता प्रकट दिनानिमित्त अकरा माळी जप आणि तारक मंत्र अकरा वेळा सेवा सुरू आहे आता.
खूप छान. अरे वाह! मनाने सुरू केली?
हो मी प्रत्येक वर्षी प्रकट दिनाच्या आधी सेवा अकरा अकरा दिवसाची एकवीस दिवसाची अशी सुरू करते. काही जमेल ती सेवा सुरू करते.
बघा, ह खरं आहे ताई, स्वामींना असं काही फार हे लागत नाही हो. आपल्या मनाने पण तुम्ही केलं ना, तर भरपूर होतं.
हा आणि आम्ही स्वामींना कधी पण काही असं मागितलं की लगेच आम्हाला मिळतं असं. असं स्वामी असं नाही हा लगेच ते पूर्ण होतं असं.
हो ना. देणार अजून खूप देणार बघा ताई स्वामी.
हा हा
खूप छान देतील. खूप सुंदर अनुभव तुमचा.
आताच आम्ही आता आमची बिशी असते ना मिस्टरांची असते, तर आमच्या अजून बरेच लोकांचे असे पैसे द्यायचे होते, तर ते म्हणले आता कुठनंच येणार नाही, म्हणले लागली तर बरं होईल स्वामींना म्हणले.
हां, हां, हां. हां.
तर आजच आमची बिशी लागली.
हां, हां, हां.
तर म्हणले मी दोनच दिवस म्हणले आधी स्वामींना सांगितलं होतं आणि लगेच लागली आता.
हां. हां. किती ना तुमचे मिस्टर पण छान म्हणजे असे त्यांचं स्वामींवर विश्वास.
ते आधी करत नव्हते, मग मी आधी करायला लागले, माझ्यावर हळूहळू येऊन मग नंतर ते सुद्धा करायला लागले.
वाह!
हम्म, सासरे पण आता करतात आता.
अनुभव येतात ना ताई, सेवा केली की अनुभव येतात आणि माणूस ऑटोमॅटिक करतं ताई.
हा अनुभव येतात. हा हा न मी नंदेला पण किती सांगायचे की त्या पण हे करायचे ना, मग त्या पण स्वामींचं करायला लागल्यापासून त्यांना पण अनुभव येत गेले.
हो. हां. ओह!
आणि नंदेंच्या मिस्टरांना हे म्हणजे ते करायचे ना ते त्यांना पटत नव्हतं. मग ते आमच्या दोघींना पण बोलायचे, मला पण बोलायचे आणि तिला पण बोलायचे.
अच्छा, अच्छा. हां. हां, हां.
मग ती कधी मठात गेलीच नव्हती.
हां, हां, हां.
मग तिला मीच पुस्तक माळ हे सगळं नेऊन दिलेलं आणि तिला म्हटलं रोज सारामृत करा, अकरा माळी जप करा, तुम्हाला अनुभव येईल म्हटलं.
हां.
ती म्हणली आता जवळ मिस्टर नेणार नाहीत ना मी जाणार नाही म्हणली आता मठामध्ये.
बरोबर, बरं. <chuckles>
त्यांना पटायचंच नाही, ते आम्हा दोघींना खूप ओरडायचे.
हां.
ते म्हणतात आपले देव सोडता आणि तुम्ही दुसरं काय करता म्हणून. आम्ही काय ऐकायचोच नाही, तरी पण सेवा सुरूच होती आमची.
खरं आहे, खरं. नाही, खूप छान.
आणि त्यानंतर हळूहळू त्यांच्या गावामध्येच केंद्र सुरू झालं स्वामींचा.
हां, बघा कशी स्वामींनी इच्छा पूर्ण केली.
हा केंद्र सुरू झालं आणि दत्त जयंतीला ते यजमान जोडपं बसवतात ना, ते होम वगैरे करतात बघा, मग ते होमसाठी त्या दोघांनाच जोडप्यांना बसवलं, तिच्या मिस्टरांना आणि त्यांना.
हो, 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 हो. हां, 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 हां. ओह!
आणि आता आमच्यापेक्षा जास्त सेवा तेच करतात नंदेचे मिस्टर.
किती छान. <chuckles>
<laughs> त्यांचीच सेवा जास्त असते, आता काही बोलत नाही ती.
खूप. अरे वाह! खूप छान ताई. मी शेअर करते हां.
हा हा चालेल चालेल.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
हा श्री स्वामी समर्थ.